दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील श्री भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील ग्रंथपाल श्री भीमाशंकर बिराजदार सर यांना कृतीशील ग्रंथपाल पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या वतीने जिल्ह्यातील कृतीशील ग्रंथपालांच्या कार्याचा गौरव होण्यासाठी जिल्हास्तरीय कृतीशील ग्रंथपाल पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येत असते. यावर्षी दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील श्री भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील कृतीशील ग्रंथपाल श्री भीमाशंकर बिराजदार सर यांनी केलेल्या विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल माननीय शिक्षक आमदार श्री दत्तात्रय सावंत साहेब यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळासह मानाचा फेटा बांधून कृतीशील ग्रंथपाल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आलेल्या सदर समारंभास श्री बिराजदार सर यांचे आप्तेष्टासह प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री अरुण हत्ताळी सर उपस्थित होते. श्री बिराजदार सर यांना कृतीशील ग्रंथपाल पुरस्कार मिळाल्याबद्दल काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्यासह श्री बृहन्मठ होटगी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री श ब्र चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्था सचिव श्री एस जी स्वामी सर, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शालेय समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी अभिनंदन केले.